नमस्कार शेतकरी मित्रांनो, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत महावितरणच्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या होम पेजला आणि या ठिकाणाहून आपण सौर कृषी पंपासाठी अर्ज सादर करू शकता किंवा याआधी केले सुद्धा असतील. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी याआधी महाऊर्जा किंवा मेडा या वेबसाईटवरून सौर कृषी पंपासाठी अर्ज सादर केले असतील तर अशा शेतकऱ्यांना आता एस एम एसद्वारे नवीन एम एस I D आणि पासवर्ड मिळालेले आहेत. तर त्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. आणि जे शेतकरी आधी एम के I D वापरून या ठिकाणी अर्जाची स्थिती चेक करत होते तर त्यांच्या अर्जाची स्थिती जी आहे ती आता बदललेली आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता, जो आपला एम के I D आहे तो वापरून अकाउंट लॉग इन करायचा आहे आणि मागील त्याला सौर कृषी पंप या योजनेअंतर्गत लाभार्थी सुविधा या ऑप्शन खाली अर्जाची स्थिती हे एक नवीन ऑप्शन दिसेल आणि यामध्ये आपलं एम के I D टाकायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुमच्या अर्जाची सद्यस्थिती किंवा करंट स्टेटस जे आहे ते application transfer to P M Kusum scheme, please visit P M Kusum portal. आणि जर आपल्याला मराठीत बघायचं असेल तर आपण भाषा बदलवू शकता. तर या ठिकाणी बघा, तुमचा जो अर्ज आहे तो पी एम कुसुम योजनेअंतर्गत हस्तांतरित करण्यात आलेला आहे आणि तुम्हाला पी एम कुसुम पोर्टलला भेट द्यायची आहे. तर बघा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जा किंवा मेडा अंतर्गत अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांना अशा प्रकारचे एस एम एस आलेले आहे. आता यामध्ये प्रधानमंत्री कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सौर कृषी पंप करिता आपल्या अर्जाची माहिती आणि खाली लिंक दिलेली आहे. तर या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच एस एम एसमध्ये तुम्हाला एम एस I D आणि पासवर्ड सुद्धा दिलेला असेल तर तो एम एस I D आणि पासवर्ड वापरून या वर दिलेल्या लिंकवर आपण क्लिक करू शकता आणि त्या ठिकाणी एम एस I D आणि पासवर्ड वापरून तुमचं जे अकाउंट आहे ते लॉग इन करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे ते चेक करता येईल किंवा तुम्ही आपल्या मोबाईलवरती गुगल प्ले स्टोअरवरून महावितरण बेनिफिशरी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता आणि जो मोबाईल नंबर तुम्ही अर्ज सादर करताना दिलेला असेल तो मोबाईल नंबर वापरायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकायचा आहे आणि हे ॲप्लिकेशन जे आहे ते लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल आणि या ठिकाणी अर्जाचा तपशील हे एक ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे ते चेक करता येईल. यामध्ये तुम्हाला तुमचं नाव दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल, मोबाईल नंबर दिसेल, तुमचा पत्ता, तुमचं Aadhaar card number, category, pump capacity आणि तुम्हाला किती पैशांची भरणा करायची ते दाखवेल.
आता ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जा किंवा मेडा या पोर्टल अंतर्गत अर्ज सादर केले असतील त्या शेतकऱ्यांना आधी सेल्फ सर्वे करावा लागणार आहे. सेल्फ सर्वे नंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन आणि पेमेंट केल्यानंतर तुम्हाला वेंडर कंपनी म्हणजे ज्या कंपनीचा सोलर पंप तुम्हाला आस्थापित करायचा आहे ती कंपनी निवडायची आहे. तर हे झालं मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी मेडा किंवा महाऊर्जा या पोर्टलवरून अर्ज सादर केले असतील त्या शेतकऱ्यांसाठी. आता ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज सादर केले आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा पेमेंटचं ऑप्शन उपलब्ध झालेलं आहे. अशा शेतकऱ्यांनी पेमेंट करावं किंवा नाही, तर बघा मित्रांनो, मेडा किंवा महाऊर्जा हे पोर्टल महावितरणच्या आधीचं आहे आणि आताच्या काळात ह्या एक ते दोन महिन्यात मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू झालेली आहे. म्हणून प्रथम प्राधान्याने मेडा किंवा महाऊर्जाच्या अर्जांना जे पंपांची मंजुरी आहे ती देण्यात येईल आणि नंतर मागेल त्याला सौर कृषी पंप अंतर्गत जे अर्ज असतील त्यांना मंजुरी देण्यात येईल. तर अशा प्रकारचा तो एक फ्लो असू शकतो. तर ज्या शेतकऱ्यांनी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत अर्ज केले आहेत ते शेतकरी सुद्धा पेमेंट करू शकतात. तुमचं पेमेंट कुठेही जाणार नाही, तुमचं पेमेंट सेफ असेल, फक्त तुम्हाला पेमेंटची रिसिप्ट व्यवस्थित सांभाळून ठेवायची आहे. पण प्रथम प्राधान्य असेल महाऊर्जाच्या अर्जांना आणि ते पूर्ण झाले की नंतर लगेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत जे अर्ज आहेत त्या अर्जांना. आता काही शेतकरी असे आहेत ज्या शेतकऱ्यांनी महाऊर्जा तसेच महावितरण या दोन्ही ठिकाणी सारख्याच नावाने अर्ज केलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी महाऊर्जा किंवा मेडा अंतर्गत केलेल्या अर्जाला प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही एका योजनेसाठी लाभ मिळणार, दोन्ही ठिकाणी तुम्हाला लाभ मिळणार नाही, त्यामुळे पेमेंट करताना विचारपूर्वक पेमेंट करा. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.